नमस्कार, आपल्या सर्वांचे मनापासून आभार. आज आपण 1 लाख सबस्क्रायबरचा जो महत्त्वाचा टप्पा आहे, तर तो फक्त तुमच्या सहकार्यामुळं, स्टुडंट असतील, पॅरेंट असतील आणि आमच्या सगळे टीम जिजाऊचे सदस्य असतील, या सर्वांमुळं एक छोटीशी सुरुवात मी केलेली होती सुरुवातीला आणि वाटलं सुद्धा नव्हतं की एवढा प्रचंड प्रतिसाद मिळेल. आपल्या मेडिकल ॲडमिशन प्रक्रियेमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी असतात की ज्या आपण नेहमी एकमेकांसोबत शेअर करतो. मग यामध्ये वेगवेगळ्या कॉलेजेसचे अनुभव असतील, फी स्ट्रक्चर असेल, कट ऑफ असतील. एक प्रामाणिक प्रयत्न असा होता सुरुवातीपासून की पालकांना जे आहे तर ते स्पष्ट स्पष्ट सांगावं. आणि यामुळंच म्हणजे बऱ्याच वेळेस तर असं होतं की कॉल येतो किंवा व्हॉट्सअपला मेसेज येतो की सर, पुण्यामध्ये तुमचा ॲड्रेस कुठे आहे? पण मित्रांनो, लक्षात घ्या, जानेफळ सारखं एक खेडं आहे आमचं आणि त्या ठिकाणी आम्ही आहोत. थोडक्यात मेहकरपासून साधारण एक 18 ते 20 किलोमीटर जो आमचा तालुका आहे, बुलढाणा डिस्ट्रिक्टमध्ये आम्ही आहोत. पण एकदम छोटंसं गाव की जे तुम्ही जर मॅपवर सर्च केलं तर कदाचित तुम्हाला खूप इंटेरियर सुद्धा ते दिसेल. म्हणजे एवढं हा जो 1 लाख सबस्क्रायबरचा आपला टप्पा आहे, तर तो कशामुळे शक्य झाला? तर फक्त पालकांचा जिजाऊ अकॅडमीवर असलेला विश्वास. आता याला सुरुवातीला जे पण मला प्रेरणा देणारे किंवा मला मोटिवेट करणारे होते, तर ते सर्वच जे आहेत, तर त्या सर्वांचं मी एकदा मनापासून आभार मानतो. आणि असं वाटलं सुद्धा नव्हतं, पण या दरम्यान बऱ्याच लोकांची नाराजी अशी होते की सर, तुमचा कॉल लागत नाही किंवा तुमचं बोलणं आमच्यासोबत होत नाही किंवा तुमचे जे ऑफिसचे नंबर आहे तर ते बंद येत आहेत आम्ही जेव्हा आपण डायल करतो तेव्हा. किंवा एक दुसरी कंप्लेंट अशी असते की सर, आम्हाला जॉईन करायचं होतं पेड काउन्सिलिंग, पण तुमचे जे पण ऑफिसमधले व्यक्ती आहेत तर ते म्हणतायत की तुमचं फुल झालेलं आहे रजिस्ट्रेशन अकॅडमीचं. तर एक ही जी नाराजी आहे, हा जो नाराजीचा सूर आहे, तर तो थोडक्यात एक आज मी दूर करण्याचा प्रयत्न करतोय. बघा, आपला ऑफिसचे जे टायमिंग आहे तर तो एकच नंबर आहे, 8459818923. आणि त्या नंबरला खूप जास्त ट्रॅफिक असते, म्हणजे खूप जास्त कॉल असतात आणि 11 ते 5 या दरम्यान तो नंबर सुरू असतो. मध्ये 1 ते 2 दरम्यान एक ब्रेक ते लोक घेतात, त्यामुळे ते बंद असतं. आणि 4 डेस्कटॉपला आपलं व्हॉट्सअप लॉग इन आहे. तुम्ही जर कॉल असा मेसेज केला तर आमच्या एका काउन्सिलर सोबत तुम्हाला कनेक्ट सुद्धा करून दिलं जातं, कारण तुम्ही खूप महत्वाचे आहे. तुमच्यामुळे हा प्रवास इथपर्यंत आलाय. कदाचित तुम्ही जर विश्वास ठेवला नसता तर हे इथपर्यंत येणं शक्य नव्हतं, कारण खूप छोटी सुरुवात होती, एक खेड्यातून सुरुवात केलेली होती. म्हणजे पुणे, मुंबई, लातूर, नांदेड यासारखे जे ठिकाण आहे, तर या ठिकाणचे अगोदरचे मोठमोठाले यूट्यूब चॅनल अगोदर होते मराठीमध्ये नीट काउन्सिलिंगचे, पण आता आपण महाराष्ट्रामध्ये नीट काउन्सिलिंगच्या मराठीच्या चॅनलच्या बाबतीत नंबर 1ला पोहोचलोय. हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालंय आणि याची पूर्ण जाणीव मला आहे आणि त्यामुळंच एक आभार व्यक्त करणं असा विषय नाही, पण आपल्या विद्यार्थ्याला एक चांगली सर्व्हिस देता आली पाहिजे. तुम्ही आमचे पेड मेंबर्स असाल असा हट्ट आमचा कधीही नसतो, म्हणजे तुम्ही जॉईन व्हा असं मी कधीच म्हणत नाही. आणि दुसरा एक विषय, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बोललो आणि तुमच्या ते लक्षात पण असेल की आपल्या जिजाऊ अकॅडमीला तर तुम्ही सबस्क्राईब करा, पण एखादं चांगलं जे यूट्यूब चॅनल आहे की जी याच पद्धतीची माहिती देत आहे तर त्याला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, त्यांना सुद्धा फॉलो करा. आपल्याला आपला विद्यार्थी सेंटरला ठेवायचा आहे, त्याचं ॲडमिशन आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तर त्यामुळं बाकीच्या सगळ्या गोष्टी गौण आहेत. आपला विद्यार्थी, आपली ॲडमिशन, आपली कुठं फसवणूक व्हायला नको. तर हे सुरुवातीपासून जिजाऊ अकॅडमीचे सगळे टीम मेंबर्स असतील किंवा मी असेल, आमचे सगळे, आम्ही सगळे सोबत आहे. पालकांना नेहमी आम्ही तेच सांगतो की फ्रॉड आपल्यासोबत होणार नाही असं वागा, कुठं आपले पैसे अडकणार नाही असं स्वतःची काळजी घ्या. फसवे कॉल येतात तर त्यापासून सावध राहा. कोणाला OTP share करू नका. कुणासोबत डॉक्युमेंट शेअर करत असाल तर थोडी काळजी घ्या. सुरुवातीपासून जे पण म्हणजे अगोदर महाराष्ट्रामध्ये ज्या गोष्टी होत्या तर त्याला कुठतरी बाजूला ठेवून एक नवी सुरुवात आम्ही केलेली होती आणि यामुळेच पालकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. मनापासून आभार व्यक्त करतोय. यानंतर सुद्धा तुम्ही असेच सोबत राहाल. पण एक सांगू इच्छितो या ठिकाणी आजच्या दिवशी की आपण जे कॉलवर बोलणार तर त्यासाठी एक सुरुवात आम्ही अशी करतोय की जो एक नंबर आहे अकॅडमीचा तर तिथं अजून 2 नंबर देतो, जेणेकरून ते 3 नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंतरच्या व्हिडिओमध्ये मी पेस्ट करेन. मी स्वतः काही दिवस रिझल्ट लागेपर्यंत त्या ठिकाणी हजर राहणार आणि तुमचे जे कॉल आहे तर आमचे टीम मेंबर्स अटेंड करतील, त्यामध्ये मी सुद्धा राहणार. म्हणजे काही तुमचे मेजर प्रॉब्लेम्स जर असतील तर नक्कीच तुम्ही ते माझ्यासोबत इनडायरेक्टली शेअर करू शकता, तुम्हाला तुमच्या क्वेश्चनचे आन्सर मिळतील. आणि एक लक्षात घ्या की आता जर समजा तुम्हाला आमच्या अकॅडमीकडनं नंतर असं सांगितलं गेलं, कारण दरवर्षी तसं होतं, 21 मध्ये, 22 मध्ये, 23 मध्ये, 24 मध्ये पण असंच झालं की सॉरी आमचे रजिस्ट्रेशन फुल झालेले आहे, आम्ही तुम्हाला जॉईन करून घेऊ शकत नाही. तर त्यावेळेस फक्त थोडं समजून घ्या, कारण आम्ही लिमिटेड स्टुडंट का घेतो, कारण महत्वाचे विद्यार्थी, मी अगोदर सांगितलं की आपल्याला विद्यार्थी सेंटरला ठेवायचा आणि सगळं त्यावर फोकस करायचं. तर त्यामुळे अनलिमिटेड लोक खूप येतात, पण त्यांना जॉईन करून घेणं म्हणजे आम्ही ठरवलेलं आहे की आपल्याला अनलिमिटेड काम नाही करायचं. आपल्याच्यानं जेवढं होतं, जेवढी विद्यार्थ्यांना आपल्याला सर्व्हिस देता येईल, त्याला त्या कॉलेजपर्यंत व्यवस्थित पोहोचवता येईल, तर तेवढेच विद्यार्थी फक्त जॉईन करून घ्यायचे. आणि तुम्ही पाहत असाल की आपले पब्लिक व्हिडिओजच एवढे आहेत 1000च्या वरती की जे सगळे काउन्सिलिंगशी रिलेटेड आहे. मध्ये मध्ये तर असं व्हायला लागलं होतं की मी पब्लिकली एवढं बोलायला लागलो होतो की डोनेशन हा प्रकार हे सगळं मी पब्लिकली बोलत होतो. पण त्या दरम्यान काही वेळेस माझ्यावर सुद्धा काही असे ऑब्जेक्शन आले की सर तुम्ही हे व्हिडिओमध्ये असं बोलायला नको होतं. तर त्यामुळं मी थोडंफार ते बोलणं टाळत नाही, पण त्याला थोडं वेगळ्या वळण घेऊन नंतर तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. मागच्या वर्षी मी काही MPच्या ॲडमिशनबद्दल सुद्धा बोललो, बऱ्याच पालकांच्या त्या गोष्टी लक्षात आल्या. डायरेक्टली बोलण्यापेक्षा इनडायरेक्टली थोडं तुम्ही पण जर व्हिडिओला स्किप न करताना बघितले सगळे व्हिडिओ इथनं समोर येणार आहे, तर तुमची सुद्धा कुठंच फसवणूक होणार नाही याची 100% गॅरंटी. तुम्ही फक्त व्हिडिओ बघत चला.
जॉईन व्हाच असं मुळीच म्हणणं नाही. ठीक आहे. आज परत एकदा आभार सर्वांचं व्यक्त करतोय. इथनं समोर परत एकदा सहकार्य तुमचं माझ्यासोबत राहणार आहे, आमच्या सर्वांसोबत राहणार आहे. आमच्या सगळ्या टीमच्या वतीनं, जवळपास 20 लोकांची आमची टीम आहे, आमच्या सर्वांच्या वतीनं तुमचं एकदा परत आभार व्यक्त करतो आणि आज या ठिकाणी थांबतो.